संघमधील बिराजदार कुटुंबियांना तुकाराम बाबांसह अनेक अनेकांनी दिला मदतीचा हात जत तालुक्यातील संघ येथील साहेब गोंडा शिवापा बिराजदार यांच्या छप्पर वजापत्र्याच्या घराला अचानकपणे आग लागून दहा लाखाचे नुकसान झाल्याची दुर्दैवी घटना घडली या घटनेत घरातील सोने चांदी रोख रक्कम रेशन कार्ड धरणग्रस्त दाखला कागदपत्रे संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले होते या घटनेनंतर विराजदार कुटुंबीय उघड्यावर पडले होते या घटनेची माहिती मिळतात शिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्रीसंत वागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी धाव घेत त्यांना आधार दिला तातडीने घर बांधता यावे यासाठी एक हजार विटा जीवनावश्यक वस्तूंचे किट रोख रक्कम देत मदतीचा हात दिला कुटुंबियांना मदतीचा हात द्यावा असे आवाहन यावेळी बाबा महाराज यांनी केले होते त्यांच्या या प्रतिसाद संख येथील बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीने संसार उपयोगी साहित्य डबा ताटवाटी मिक्सर पाण्याची टाकी ग्लास जार कोळपटणी मिक्सर पासून कुकर आधी साहित्य दिले बोराळ वस्ती येथील श्रीशैल बिराजदार यांच्या युवक देखील साहित्याची मदत केली आहे यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले जत तालुक्यात उन्हाळ्यात घरे जळण्याचे प्रमाण अधिक आहे ग्रामस्थांनी दक्षता घेतली पाहिजे तालुक्यात अशी घटना घडताच प्रशासनाने तातडीने मदत करणे अपेक्षित आहे या दुर्घटनेत बिराजदार कुटुंबियांचे मोठे नुकसान झाले आहे सर्वांनी त्यांना सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले यावेळी प संघ चेअरमन राजेंद्र हलकुडे व्हाइस चेअरमन शिवप्पा पुजारी सचिव गुरुलिंगप्पा दुगाणी अशोक कोट्या चंद्रशेखर कळळी शिक्षक सुभाष बिराजदार मल्लिकार्जुन बिराजदार जय हनुमान विद्यालय अंकलगी तालुका जत माझे मुख्याध्यापक सदाशिव उमराणी बाळकृष्ण टोणे चन्नाप्पा आवटे महादेव बिराजदार रेवनसिद्ध पुजारी विठ्ठल पुजारी महेश निगडी साभू बिराजदार आदी उपस्थित होते चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आग लागली आणि त्यामध्ये साहेबा सुवाना बिराजर यांचं पूर्ण घर त्यांनी सर्व साहित्य कॉम्प्युटर लॅपटॉप मुलं जी शाळा शिकतात ते त्याचबरोबर धरणग्रस्त ते त्यांचा देखील दाखला देखील त्यामध्ये जळून खर्च झालेला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना येणाऱ्या काळामध्ये ते कागदपत्र उपलब्ध होणे आणि त्यांचा परत संसार उभारण्यासाठी अनेक संघटना पतसंस्था गावातील ग्रामस्थ त्यांनी देखील भरभरून सहकार्य करण्याचा प्रयत्न मदत नव्हे तर करतो म्हणून गावातील सर्व व्यक्ती असतील किंवा अनेक क्षेत्रातील मंडळी असतील अनेक संस्था असतील ते पुन्हा घर उभा राहावं यासाठी सर्वांनी सर्वोत्तरी मदत करावी आम्ही देखील श्री संत बागडेव मानवित्र संघटनेच्या वतीनं त्यांचं नवीन घर बांधण्यासाठी एक हजार विटा देण्याचा मानस या ठिकाणी आम्ही घोषित करतो आणि गावातील देखील प्रत्येक व्यक्तीने अनेक संघटना आहेत कारण एखाद्या वेळेस माणसाचे एखादं घर जाळालं तर ती व्यक्ती असं कोणाकडे घराकडे जाऊन म्हणत नाही किंवा माझं घर जाणं मला मदत करा पण अशा वेळेस माणसाने माणसाला मदत करणं अत्यंत गरजेचं आहे श्री संत बागडेव मानवित्र संघटनेच्या माध्यमातून जर तालुक्यामध्ये कुठेही घर जाळलं तर त्या ठिकाणी संघटना आमची मदत करते तर मदत नाही तर कर्तव्य करते पण ते करण्याचं पाठीमा उद्देश काय असतं की त्या व्यक्तीचं काही शिल्लक राहत नाही फक्त अंगावरची कपडे एवढे शिल्लक राहतात आणि हा माणसाला अशा वेळेस माणसाने प्रत्येकाने सहकार्य करून पुन्हा आम्ही तुमच्या सोबत आहोत कुठल्याही गोष्टीची उणी बसू नये अशा पद्धतीची भूमिका सर्व ग्रामस्थांनी देखील करावी आणि त्यांना सहकार्य करून आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत एवढ्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायकन दाबायला